नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण तृतीय अंश. काल आपला 9वा अध्याय संपलाय, आज आपण 10वा अध्याय पाहणार आहोत. यामध्ये आपले जे 16 संस्कार आहेत ना, त्या 16 संस्कारामधले जातकर्म, नामकरण आणि विवाह संस्कार याचे विधी सांगितले जातील. सगर आणि और्व ऋषी यांचा संवाद चालू आहे हे आपल्या लक्षात असेलच. सगर म्हणाले, हे द्विजश्रेष्ठ, तुम्ही मला चारी आश्रम आणि चारी वर्णांच्या कर्माचं वर्णन सांगितलं. आता मी आपल्याकडून 16 संस्कार जे मनुष्यावर केले जातात ते कर्म काय आहेत ते ऐकायची इच्छा करतो आहे. हे भृगुश्रेष्ठ, माझा असा विचार आहे की आपण सर्वज्ञ आहात, म्हणून मनुष्याचे नित्यनैमित्तिक आणि काम्य वगैरे जे सगळे काही कर्म असतात ना, तर त्याचं आपण मला कृपा करून वर्णन करावं, त्याचं निरूपण मला करावं. और्व म्हणाले, हे राजन, आपण जे आत्ता मला नित्यनैमित्तिक आणि क्रियाकलाप वगैरे बाकीचे आहेत त्याबद्दल जे विचारले ते मी तुला आता वर्णन करून सांगतो, तू एकाग्र चित्ताने ते ऐक. पुत्र उत्पन्न झाल्यानंतर वडिलांचं एक कर्तव्य असतं की त्यांनी जातकर्म हे आणि इतर जे क्रियाकांड आहे ते आणि अभ्युदयिक असं श्राद्ध करायचं. अभ्युदय आणि निश्रेयस असं आपण ऐकलेलं असेल. अभ्युदय म्हणजे ज्याने आपली लौकिक प्रगती होते आणि निश्रेयस म्हणजे ज्याने आपल्याला मोक्ष मिळतो किंवा भगवंताचा साक्षात्कार होतो. त्यातलं हे अभ्युदयिक श्राद्ध म्हणलेलं आहे. हे नरेश्वर, पूर्वेकडे तोंड करून बसायचं आणि त्यांना म्हणजे दोन ब्राह्मण आहेत, त्यांना पूर्वेकडे तोंड करून बसवून त्यांना भोजन द्यावं. आणि जो द्विजातीचा जो व्यवहार असतो, ज्याप्रमाणे कर्म करतात त्याप्रमाणे देव आणि पितृपक्ष यांच्या तृप्तीसाठी श्राद्ध करायचं. म्हणजे पहिल्यांदा त्यांनी ते अभ्युदयिक श्राद्ध सांगितलंय की दोन ब्राह्मणांच्याकडून ते करून घ्यायचं आणि त्यांना भोजन द्यायचं, ते सुद्धा पूर्वेकडे तोंड करून त्यांना बसवायचं आणि त्यांच्याकडून हे करून घ्यायचं. आणि हे राजन, प्रसन्नतापूर्वक दैवतीर्थ म्हणजे आपल्या बोटांचे जे टोकाचे भाग असतात ते त्यांनी नांदीमुख करायचं आणि पितृगणांना दही, जव आणि बोराचं फळ यांनी बनवलेला पिंड द्यायचा. किंवा प्राजापत्य तीर्थ म्हणजे कनिष्ठिका जी आहे, करंगळी आहे जी, तिचं मूळ म्हणजे करंगळीचा खालचा भाग, त्याद्वारा संपूर्ण उपचार द्रव्यांचं दान करायचं. अशा प्रकारे कन्या किंवा मुलगा यांचा विवाह वगैरे हे वृद्धी काळामध्ये करायचं असतं. म्हणजे त्यावेळे पण करायचं आणि जातकर्माच्या वेळेला पण करायचं. त्यानंतर मुलगा जन्माला आल्यानंतर 10व्या दिवशी पित्याने नामकरण संस्कार करायचा. पुरुष असेल संतती तर पुरुषवाचक नाव ठेवायचं. त्याच्या आधी देववाचक एखादं नाव ठेवायचं, म्हणजे आपण एक कुलदेवतेचं एक नाव ठेवतो ना तसं. ब्राह्मण असेल तर शर्मा असतं शेवटी, क्षत्रिय असेल तर वर्मा असतं आणि वैश्य आणि शूद्र असेल तर गुप्त किंवा दास असतं. म्हणजे अमुक शर्मा, अमुक वर्मा, अमुक गुप्त, अमुक दास असं असं नाव ठेवायचं. नाव अर्थहीन, अविहित म्हणजे आपल्याला जे योग्य नाही ते, अपशब्द असणारं, अमांगलिक म्हणजे ज्यामध्ये अशुभ काही सुचवलं जातं असं, आणि निंदनीय असं होऊ नये, आणि अक्षरं त्याची समान असावीत. अतिदीर्घ किंवा अतिलघु किंवा कठीण अक्षरांनी युक्त असं नाव ठेवू नये. जो सुखपूर्वक उच्चारण केलं जातं म्हणजे नाव सहजगत्या घेता आलं पाहिजे आणि ज्याच्या पाठीमागे नंतर म्हणजे लघु वर्ण येतील असं नाव ठेवायचं. म्हणजे अलीकडे बघा गुगलवरती बघून नावं ठेवली जातात मुलांची आणि त्याचा अर्थ संस्कृतशी काहीतरी जोडला जातो, पण त्याचा काहीही ग्रामरशी अर्थार्थी संबंध नसतो. अशी अनेक नावं सध्या आपल्याला ऐकायला येतात. तर त्यांनी हे जरूर लक्षात ठेवावं किंवा हे जे कोणी ऐकत असतील विष्णुपुराण त्यांनी आपल्या बाकीच्या घरच्या लोकांना हे जरूर सांगावं की मुलाचं नाव किंवा मुलीचं नाव कसं असलं पाहिजे. त्यानंतर उपनयन संस्कार आहेत. उपनयन संस्कार झाल्यावर गुरूंच्या घरी राहायचं आणि विधीपूर्वक विद्याध्ययन करायचं. हे भूपाल, विद्याध्ययन झाल्यानंतर गुरूंना दक्षिणा द्यायची आणि जर गृहस्थाश्रमात प्रवेश करण्याची इच्छा असेल तर विवाह करायचा. जर दृढ संकल्पपूर्वक नैष्ठिक ब्रह्मचर्य पाळायचं असेल आणि गुरु किंवा गुरुपुत्रांची सेवा शुश्रूषा करायची असेल तर तसं आधीच ठरवायचं आणि त्याप्रमाणे करायचं. किंवा आपल्या इच्छेनुसार वानप्रस्थ किंवा संन्याससुद्धा ग्रहण करता येतो. म्हणजे उपनयन संस्कार पूर्ण केल्यानंतर गुरूंच्या घरी शिक्षण पूर्ण झाल्यावर त्या विद्यार्थ्यांनी ठरवायचं की जो आता युवा झालेला असतो त्यांनी ठरवायचं की आपण नैष्ठिक ब्रह्मचर्य पाळायचं का संन्यास घ्यायचा का गुरूंची सेवा करत तसंच राहायचं का विवाह करायचा, ते म्हणजे ती तुम्हाला स्वातंत्र्य होतं त्यावेळेला. आणि जसा तुम्ही संकल्प केला असेल त्याप्रमाणे करायचं, म्हणजे तो त्याप्रमाणे काही करता येतं. पण एकदा गृहस्थ झाल्यानंतर मात्र गृहस्थाचे कर्तव्य करायला पाहिजे. जर आता विवाह करायचं ठरलं समजा, तर आपल्यापेक्षा 1/3 लहान असलेली, वयाने लहान असलेली कन्या तिच्याशी विवाह करायचा, बरं का. म्हणजे असं रेशो सांगितला इथं, वय मुलीचं किती कमी पाहिजे ते. तसेच अधिक केस जिला असतील किंवा अगदीच अल्प केस असतील, म्हणजे डोक्यावर केसच कमी असतील खूप, किंवा अगदी सावळी असेल किंवा अगदी पांढरे शुभ्र किंवा भुऱ्या रंगाची असेल, तर तुम्ही तिच्याशी लग्न करताना विचार करावा. नंतर ज्या मुलीमध्ये जन्मापासून व्यंग आहे किंवा एखादा अवयव अधिक आहे तिला, सहावा बोट वगैरे असं काहीतरी. त्याच्यानंतर अपवित्र, अतिशय अंगावरती खूप केस असणारी आणि अकुलीन किंवा रोगी असेल तर त्याचासुद्धा विचार करायला पाहिजे लग्न करताना. म्हणजे काय काय बघायला पाहिजे ते ते सांगतात. बुद्धिमान पुरुषाने विचार करायला पाहिजे की आपली पत्नी कशा प्रकारची हवी, तर दुष्ट स्वभावाची, कटुभाषिणी किंवा काही अधू असेल किंवा जिच्या ओठावरती जास्ती केस असतील किंवा तिचा आकार एखाद्या बलदंड पुरुषासारखा असेल किंवा घरघर शब्द करून बोलणारी असेल किंवा जिचा स्वर असा कावळ्यासारखा कटू असेल किंवा असे जिच्या पापण्यांना केस नसतील, म्हणजे जिच्या डोळ्यावरती पापण्या जास्त नसतील, विशेष आहे काय काय इथं सांगितलेलं, तर अशा मुलीशी सुद्धा लग्न करताना विचार करावा. नंतर जिच्या टाचा ज्या आहेत त्या उंच आहेत, आणखीन हसताना जी खूप विचित्र दिसते तिच्याशी पण लग्न करताना विचार करा. जिची कांती उदासीन होणार नसेल, म्हणजे फ्रेश जिचं स्किन असेल, नख पांढरी असतील, किंवा डोळे खूप लाल भडक असतील किंवा असे मोठे मोठे हात किंवा पाय असतील तर हे सुद्धा लग्न करताना बघून घ्यायला पाहिजे. नंतर खूप बुटकी किंवा खूप उंच किंवा अशा दोन्ही भुवया ज्याच्या जोडल्या गेल्या आहेत किंवा दातामध्ये खूप अंतर आहे किंवा दात ओठावर आलेले आहेत, ते पण विवाह करताना पाहावं. नंतर हे राजन, जे आपल्या आईकडची बाजू आहे मातुलग्रहाची, त्याच्या पाचव्या पिढीपर्यंत आणि पितृपक्ष असेल म्हणजे वडिलांच्याकडची बाजू आहे तिची सातव्या पिढीपर्यंत त्या त्या मुलीशी लग्न करायचं नाही, म्हणजे विवाह संबंध अशा दोन घरांमध्ये होणार नाही. त्यानंतर ब्राह्म, दैव, आर्ष, प्राजापत्य, असुर, गांधर्व, राक्षस आणि पैशाच हे 8 प्रकारचे विवाह आहेत. याच्यामधलं ज्या विवाहाला ज्या वर्णाच्या महर्षींनी अनुकूल केलेलं आहे, धर्मानुकूल सांगितलेलं आहे, त्याच्याद्वाराच